नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
अधिकारी या खुर्चीवर बसण्याच्या लायकीचाही माणूस नाही. मी आज ह्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
आणि ऑल इंडिया न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. मनसे आंदोलनकर्ते यांना मनपा अधिकारी अविनाश गुंजाळकर यांनी दिली धमकी. वसई विरार महानगरपालिकेच्या प्रभाग समिती सीच्या घनकचरा व्यवस्थापन अधिकारी अविनाश गुंजाळकर यांची खुर्ची मनसेचे विरार शहरातील विभागाध्यक्ष दिनेश अहिरे यांनी उचलून आणली. शहरात होणारा कचरा व होणारी दुर्गंधी तसेच कचऱ्याचे डबे व चिकन दुकानावर कारवाई, डम्पिंगच्या कचऱ्याला वारंवार लागणारी आग यासारख्या अनेक तक्रारींवर अविनाश गुंजाळकर काहीच कारवाई करत नाहीत व भेट घेण्यासाठी गेले तर त्या खुर्चीवर भेटत नसल्याने मनसेचे दिनेश अहिरे यांनी खुर्ची उचलून घेऊन गेल्याचा प्रकार समोर आला आहे. त्याचप्रमाणे अधिकारी अविनाश गुंजाळकर यांनी पोलीस प्रशासनाच्या समोर आंदोलनकर्ते गुंड प्रवृत्तीचे असल्याचे व त्याचे हातपाय काढण्याची धमकी दिनेश अहिरे व त्यांच्या सहकाऱ्यांना दिली असल्यामुळे अधिकारी विरुद्ध मनसे स्टाईलने मोठे आंदोलन छेडणार असल्याचे मनसे कार्यकर्त्यांनी सांगितले.
या ठिकाणी अधिकारी नाही आहेत आणि ह्या अधिकाऱ्यांची खुर्ची आज आम्ही घेऊन जातोय. जर त्यांच्याकडे हिंमत असेल तर ती खुर्ची त्यांनी रिटर्न घेऊन जावी, कारण या ठिकाणी गुंजाळकर हा अधिकारी या खुर्चीवर बसण्याच्या लायकीचाही माणूस नाही. मी आज ह्या लेवलला जाऊन जर बोलतोय तर त्याचं उद्रेक किती असेल माझ्या मनामध्ये किंवा त्यामध्ये किती राग असेल. त्याच्यामुळे ही खुर्ची जी आहे ही खुर्ची या ठिकाणी नकोय. ही खुर्ची मला वाटते ह्या खुर्चीची गरज जी आहे ती आयुक्तांच्या बाजूला आहे. तर ही खुर्ची जी आहे ती आम्ही आता घेऊन चाललोय आणि जिथे आम्हाला ठेवायची ते आम्ही ठेवेल. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.